जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते तर घरामध्ये श्रीमंती येते. तुम्ही सुद्धा याबाबत जाणून घेण्यासाठी उत्साहित असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पौराणिक शास्त्राच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते तर घरामध्ये श्रीमंती येते, व्यक्ती धनवान बनते. यासोबतच काही अशा चुकांच्या विषयी जाणून घेणार आहोत ज्या की रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करता कामा नये, नाहीतर श्री लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधी प्रवेश करणार नाही. तर खरंच स्त्रियांनी असे झोपी गेल्याने घरात धनाची बरकत होती का? तर चला जाणून घ्या. जेव्हा स्त्री अशी झोपी जाते तेव्हा ती स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपते आणि सकाळच्या वेळी हे एक काम करते तर विश्वास ठेवा, हे मी सांगत नाही तर हे ज्योतिषशास्त्रात सांगतात, ते घर कधीही धनवान करोडपती बनू शकते. झोप एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तर आपल्या शरीराचे सर्व थकावट निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते. त्याचबरोबर आपल्यामध्ये पुन्हा एकदा काम करण्यासाठी खूप सारी नवीन ऊर्जा येते. तसे तर झोपण्याचा प्रत्येकाचा आपला एक टाईम फिक्स असतो, परंतु काही वेळ हे झोप एवढी गाढ येऊ लागते की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपेत जातो. झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की जेवण जेवण्यासाठी अन्नाची आवश्यकता असते. स्त्रियांच्या असे झोपे जाण्याने सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. स्त्री या जर अशाच झोपतात तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंत व धनवान होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. आणि ही बाब शास्त्रामध्येही सांगितले आहे. त्यामुळे तुम्हीही अवश्य जाणून घ्या आणि झोपते वेळी हे काम अवश्य करा. तर चला मग मित्रांनो, जाणून घेऊया. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे की रात्री उशिरापर्यंत झोपी जाणारी महिला पूर्ण घराचा विनाश करते आणि याने माता राणी लक्ष्मी रुष्ट होऊन जाते. मान्यतांच्या अनुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधी जागे राहता कामा नये. असे करत राहिल्याने भयंकर दोष लागतात. त्यामुळे लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे. धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपल्या जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात तेथील घरात कधीही राहू, केतू आणि शनीची दृष्टी पडू शकते. पाहता तर तुम्ही असे कधीच करता कामा नये. जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालवते तर सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे मर्यादितच झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे हे धनाची हानी आणि आजारांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे.
जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावरून येता तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टींविषयी अजिबात चुकूनही चर्चा करू नये अथवा अशा गोष्टींविषयी विचारही करू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नांमध्ये येऊन तुमच्यावर प्रभाव पडू शकतो. झोपतेवेळी नेहमी मनामध्ये चांगल्या सकारात्मक विचारांचे चिंतन करत झोपले पाहिजे. याने आपणास यश, कीर्ती व उन्नती प्राप्त होत राहते. कदाचित हे बाब फारच कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तसे तर उशिरा उठण्याची सवय शास्त्राच्या अनुसार योग्य मानली जात नाही, परंतु काही खास दिवसांच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांना त्या गोष्टींची खास काळजी घेतली पाहिजे. ही कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर बरबादीचे कारण बनते. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवारी जेवढे शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करा, कारण की ही वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रांमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की या दिवसांमध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवर खूप सारे दोष लागतात, जे त्यास बर्बाद करू शकतात. या तर मग आता पाहूया की सकाळच्या वेळी उठण्याचा योग्य मुहूर्त नेमका कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे. चला तर हेही जाणून घेऊया. चार ते साडेपाच पर्यंत पहाटेच्या या वेळेस उठणे हे तुमच्या जीवनाच्या उन्नती, कामयाबी दर्शवते. यावेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांचा, धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला यावेळी उठते तर अशा घरांमध्ये श्री धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरांमध्ये वास करत राहते. महिलांनी सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारले पाहिजे आणि जर तुम्ही असे करू शकत नसाल तर अशामध्ये कमीत कमी घराच्या मुख्य दरवाजासमोर झाडू अवश्य मारावा. परंतु जर तुमच्या घरामध्ये चार ते साडेपाच दरम्यान उठणे शक्य होत असेल तर कमीत कमी सात वाजण्यापूर्वी अवश्य उठा, कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचे ज्ञान अवश्य ठेवले पाहिजे की सात वाजल्यानंतरही घरामधील सदस्य जर झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाहीत, ते कायम स्वरूपात त्या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक जराही करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी, खुशीचे वातावरण घेऊ इच्छित असाल तर तुमच्या घरामध्ये सात वाजून गेल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये ही चूक तुम्ही करता कामा नये. जेव्हा कोणी महिला पूर्व किंवा मग दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते पूर्ण घर, कुटुंब, परिवार धनधान्याने भरून जातील.
घरात खुशीच्या झुळूक अशा येत राहतात जसे की मनात पाण्याचा वर्षाव होत आहे. या दिवसांमध्ये पुरुष आणि महिला दोन्ही डोके टेकून झोपतील तर हे तुमच्यासाठी खूपच चांगले राहील. त्यामुळे तुम्हाला या दिशेला झोपले पाहिजे. फक्त आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्यांच्या मनात हा प्रश्न उद्भवत असतो ती रात्री पती आणि पत्नीने केच कसे झोपले पाहिजे. तर तुम्हाला मी या संबंधित संपूर्ण शास्त्रीय सिद्ध माहिती असलेली सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐका. वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आलेले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे आणि पतीला पत्नीच्या उजवीकडे झोपले पाहिजे. त्याच्या मागचे मुख्य कारण हे आहे की पत्नीला पतीचे डाव्या अंग मानले जाते, जेथे की पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला गेलेला आहे. त्याच्या पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनून राहते. ज्या घरातून लक्ष्मी रुष्ट होऊन जाते त्यांना धनसंपत्ती समस्यांशी झुंजावे लागते. खरं तर कित्येक वर्षापासून अशा परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहे ज्यांच्या अनुसार बोलले गेलेले आहे की जर असे केले जाईल तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची आपली पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही हे गाठीशी बांधून ठेवा की तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा कामांना जराही करण्यास जाऊ नका. त्याने तुम्हाला येणाऱ्या कालावधीत तुमच्या जीवनातील कधी धनाचा अभाव झेलावू लागू नये. तर मग शेवटी अशी ती कोणती कामे आहेत त्यांना सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी कधी करता कामा नये. तर मग चला जाणून घेऊयात. असे मानले जाते की सायंकाळी आणि रात्रीच्या वेळी दूध, दही व मीठ कोणासही देता कामा नये. तर हो, त्या वस्तूंना तुम्ही यावेळी खरेदी करून घरात तर आणू शकता, परंतु चुकूनही कोणास आपल्या घरातून मात्र देऊ नये. तुम्ही ही चूक केली तर यांनी तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध झेलावू लागू शकतो. लक्षात असू द्या, जसे तुम्ही सकाळी उठल्यानंतर पूर्ण घराची साफसफाई करता, पूजापाठही करता, अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी सायंकाळच्या वेळी आपल्या घराची साफसफाई करा. कारण की घाण केर कचरा हा धनलक्ष्मीला जराही पसंत नसतो. असे बोलले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्टा भांड्यांच्या बाबतीत तुमचा हा शत्रू श्री लक्ष्मीलाही नाला नाराज करू शकतो. काही घरामध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडी अशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भांडी धुतली जातात. तर हे शास्त्राच्या अनुसार जराही योग्य मानले जात नाही. रात्रीची उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि या स्त्री अन्नपूर्णा मातेचा अपमान केल्याचे मानले जाते. वास्तुशास्त्राच्या अनुसार असे केल्याने धनाची देवी महालक्ष्मी आणि अन्नधान्याची देवी श्री अन्नपूर्णा तुमच्या घराचा त्याग करते.
श्री लक्ष्मी अन्नदाता हे बोलले जाते की तिच्या कृपेनेच आपणा सर्वांना धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही जेवण जेवाल तेव्हा त्यास पूर्ण संपवावे, कारण की श्री लक्ष्मी ताटात अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणामुळे रुष्ट होऊ शकते. त्यामुळे आपल्या घरामध्ये हे घडण्यास देऊ नका आणि जर कोणी असे करत असल्यास त्यास त्वरित रोखावे आणि खास करून आपल्या लहान मुलांना ही अशी सवय अवश्य लावा. ज्या घरामध्ये महिलांना कायम अपमानित केले जाते त्या घरातील लक्ष्मी कधी वास करत नाही. त्यामुळे चुकूनही कधी तुम्ही हे चूक घरात करू नका. बराच वेळा आपण लोक पूजा करतेवेळी काही चुका करतो, ज्याच्या कारणामुळे आपणास नुकसान होऊ शकते. पूजा करतेवेळी काळजी घ्यावी की कोणती सामग्री, काही लोक या गोष्टीचे ध्यान न ठेवता चुकूनही पूजेचे काही सामान जमिनीवर तसेच ठेवून देतात आणि त्यानंतर त्याच देवतेला समर्पित करतात, परंतु असे कधी करू नका. पूजा सामग्रीला कायम पूजेच्या थाळीमध्ये अथवा कोणत्या तरी कापडावरच ठेवले पाहिजे. असे केल्याने पूजेच्या त्या सामग्रीची शुद्धता व सात्विकता टिकून राहते. नेहमी लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफसुथऱ्या ठिकाणीच धनाची देवी श्री महालक्ष्मीचा निवास होतो. ज्या लोकांच्या घरामध्ये अस्वच्छता, केरकचरा, घाण राहत असते येथे लक्ष्मी कधीच निवास करत नाही. त्यामुळे आपणास आपल्या घराच्या साफसफाईसोबतच आजूबाजूचीही साफसफाई ठेवली पाहिजे. आपल्याला घरासोबतच मनाने स्वच्छ राहणे आवश्यक आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या प्रती कोणत्या प्रकारचा राग, दोष व दुश्मनी आपल्या मनामध्ये कधी ठेवू नका. आणि फक्त काही वेळा बरीच लोक बाहेरून येतात, घरात हातपाय न धुता तसेच येतात आणि सरळ काही खाऊ लागतात किंवा मग सोफ्यावर, बेडवर आधी बसून जातात. परंतु असे करण्यास धार्मिक आणि वस्तू या दोघांच्या दृष्टिकोनातून ही सवय खूपच अशुभदायी मानली जाते. त्यामुळे घरात प्रवेश करण्यापूर्वी आपणास स्वतःला सर्वात प्रथम स्वच्छ करा आणि संध्याकाळी श्री लक्ष्मीचा पाठ एकदा तरी आवर्जून करा. याने तुम्हाला श्री लक्ष्मीच्या धनप्राप्तीच्या आशीर्वादाची प्राप्ती आवश्यक होते. काही लोकांची सवय असते तिथे अंथरुणावर अथवा बेडवर बसूनच जेवण जेवतात. असे कधीच करू नका. अन्नपूर्णा मातेला श्री लक्ष्मीचेच एक रूप मानले जाते. असे जेवण केल्याने अन्नाचा घोर अपमान होतो. त्यामुळेच अशा लोकांवर लक्ष्मी पूर्ण जीवनकाळासाठी नाराज राहत असते. या लोकांच्या शरीरामध्ये भयंकर आजार येतात आणि यांच्यावर कर्ज वाढत जाते. त्यामुळे नेहमी सन्मानपूर्वक पद्धतीने टेबल अथवा खुर्चीवर किंवा मग जमिनीवर आसन घेऊन जेवण जेवले पाहिजे, परंतु कधी बेड अथवा अंथरुणावर बसून जेवण करू नये. आणि फक्त घरामध्ये कचऱ्याचा डबा ठेवणे ही एक फारच उत्तम सवय असते. याने घरी साफ राहते आणि सकाळी कचरावाल्याला कचरा देताना कोणतीच अडचण येत नाही. परंतु चुकूनही डस्टबिन कधीच घराच्या समोर अथवा दरवाजात ठेवू नका.
बराच वेळ काही लोक आपल्या सवलतीसाठी असे करतात ज्याने की कचरावाल्याला सकाळी तुम्हाला त्रास न देता कचऱ्यास घेऊन जाण्यास बरे पडेल. परंतु असे केल्याने फक्त कचऱ्यावालाच नव्हे तर श्री लक्ष्मी तुमच्या दरवाजातूनच परत माघारी परतून जाते. तसेच शेजारच्या सोबत आपले संबंधही बिघडू लागतात. त्यामुळे ही चूक तुम्ही कधीही करू नका. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलला सबस्क्राईब करा.